ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचं जे पार्थिव आहे ते अहमदपूरला पोहोचलेलं आहे. भक्तिस्थळ जे अहमदपूरमध्ये आहे त्या ठिकाणी खरं तर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचं जे पार्थिव आहे ते पोहोचलेलं आहे. तिथंच उद्या त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत असं कळत आहे. नितीन बनसोडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. नितीन, काय अधिक माहिती?
नक्कीच दुपारी ज्यावेळी डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी सबंध जिल्हाभर, राज्यभर आणि परराज्यात पोहोचली, त्यानंतर राज्यभरातल्या आणि परराज्यातल्या त्यांच्या भाविकांनी मोठी गर्दी करण्यासाठी अहमदपूरकडे येण्यास सुरुवात केली होती. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं एक आवाहन केलं होतं की प्रत्येकाने जे महाराजांचं दर्शन आहे ते लांबूनच घ्यावं, त्या पद्धतीचं फेसबुक लाईव्ह वगैरे आम्ही करणार आहोत, त्या माध्यमातूनच आपण दर्शन घ्यावं असं आवाहन केल्यानंतर या ठिकाणी मात्र प्रत्यक्षात आता नांदेडहून डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचं पार्थिव या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि आता अंत्यविधीची तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू सुरू झालेली आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये म्हणजे एका तासाभरामध्ये पुढच्या त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी आश्रम प्रशासनाने दिली आहे.
हम्म धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर भिवंडीतून एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते आहे. भिवंडीमध्ये एक दुर्घटना झालेली आहे. दुमजली इमारतीची भिंत कोसळली आहे. भिंतीखाली अडकलेल्या दोघांची सुटका सुद्धा करण्यात आली आहे. अग्निशमन दलाकडून या दोघांची सुटका करण्यात आलेली आहे. भिवंडी शहरातल्या अंजूर फाटा या परिसरातली ही दुमजली घराची भिंत कोसळली, त्यात दोन जण अडकले होते. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.